हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि सहाला मी उठले, आंघोळ वगैरे केली. आता मला पारायण करायचं आहे. कालच रात्री तुम्ही बघितलं असेल मी सगळी तयारी करून ठेवली आहे. आता फक्त वाचायचं आहे आणि पूजा वगैरे थोडीफार मांडायची आहे. आणि आता मी म्हणजे स्टार्ट करते, कारण परत मला ऑफिसला पण जायचं आहे, परत वेळ पण होणार. तर आता पटकन एकदा पूजा वगैरे मांडून घेते आणि त्यानंतर पारायण करून घेते. एक तास लागतो. आता वाजले सव्वा सात, म्हणजे आता पूजा वगैरे मांडता मांडता मला साडेसात होतील, साडेसात ते साडेआठ. परत खिचडी वगैरे बनवायची आहे, नैवेद्य दाखवायचा, सगळं आवरायचं आहे. तर चला मग आता पटकन टाईम न वाया घालवता सगळं मी पटकन आवरते. आणि इतकी झोप येते ना, असं माझा चेहरा एकदम, आणि माझ्या डोळ्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तो थोडा असा सुजला आहे. तर बघू आता आज मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. असं तो सारखा सारखा असं थोडा सूज येतील, बारीक पडतोय, आठ दहा दिवस झाले असेल. तर चला मग आता मी पटकन पारायण घेते करून, पूजा वगैरे मांडते आणि मग बाकीचे कामं करते. तर त्या दिवशी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो ना, तर मी ह्या स्वामींच्या पादुका आणल्या होत्या. तर त्या मला आता देवाऱ्यात ठेवायच्या आहे. तर म्हटलं आता गुरुवारी त्याची पूजा वगैरे करू, पारायण त्या दिवशी असेलच, म्हटलं मग पूजा करू आणि त्यानंतरच देवाऱ्यात ठेवू. त्याच्यामुळे मी तशाच पॅक ठेवल्या होत्या. आता त्यांची पूजा वगैरे करून मग देवाऱ्यात ठेवते. आणि स्वामींचं असं मी बसणं पण आणलेलं होतं, म्हणजे तिथं असं भेटलं आहे मला, तर मग मी हे पण आणलेलं होतं. तिथंच अक्कलकोटमध्ये तुम्ही जर गेले ना कोणत्या शॉपमध्ये, तुम्हाला पादुका आणि हे भेटेलच. आता मी स्वामींना याच्यावरती ठेवणार आहे. तर चला मग आता.
एकदा असंच रील बघता बघता एका ताईंचा म्हणजे स्वामी समर्थांचा व्हिडिओ होता की सेवा कशी करायची काय, आणि ते बघताना त्यांच्या स्वामी समर्थ जे महाराजांची मूर्ती होती ना, तर माझ्याकडे हा फोटो आहे, त्यांच्याकडे डायरेक्ट अशी मूर्ती होती. तर त्यांनी ती असं आसन होतं आणि त्याच्या साईडने दोन असं आपण नाही का ते गादीवरती तक्क्या ठेवतो तशा टाईप म्हणजे ते बसणं होतं. आणि मला ते इतकं आवडलं होतं ना, मी ऑनलाईन पण बघत होते पण मला ऑनलाईन काही ब भेटलंच नाही. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही आता अक्कलकोटला जाऊन आलो ना तेव्हा मला ते तिथे दिसलं आणि मी म्हणजे दिसल्यानंतर लगेच म्हटलं की मला हे घ्यायचंच आहे, कारण मला त्या व्हिडिओमध्ये ब बघितलं ना मी तेव्हा मला इतकं जास्त आवडलेलं होतं ना. आणि त्यांची स्वामी समर्थ महाराजांची व्हाईट कलरची मूर्ती होती. तर मला पण म्हणजे तिथून मी अक्कलकोटवरून मूर्ती आणणार होते, पण मला असं वाटतंय ना म्हणजे खूप दिवसापासून माझं चाललं आहे की माझ्याकडे स्वामींची चांदीची मूर्ती असावी, तर मी एकदा ती बनवूनच घेणार आहे. आता पुढच्या महिन्यात मी ती बनवल. त्याच्यामुळे म्हणजे मी ती काही व्हाईट कलरची मूर्ती होती स्वामी महाराजांची आणि एक अशी आपल्या स्किन कलर टाईप पण होती, अशी थोडी भगव्या कलरची. मग म्हटलं दोन दोन मूर्ती घरात ठेवू नये, त्याच्यामुळं मी काही त्या घेतल्या नाही. आता आल्या जेव्हा मी बनवल ना तेव्हा अशी चांदीचीच बनवून घेणार आहे. माझी खूप दिवसापासून हौस आहे आणि त्यानंतर मग बघू आता पुढच्या महिन्यात तर मी बनवेलच, किंवा मग जेव्हा माझे एकवीस गुरुवारचं उद्यापन असेल ना त्या उद्यापनाच्या दिवशी बनवेल, म्हणजे त्याचा अभिषेक पण होईल आणि मूर्ती पण आपल्या घरात येईल. तर मग असं चालू आहे माझं, बघू आता कसं होतं. आणि हे क मी जे आता ओपन केलं ना ते मी बसणं आणलेलं होतं. मला म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी बघितलं ना तेव्हापासून मला एवढं आवडलेलं होतं ना की माझं चालू होतं की बघायचं बघायचं. मी खूप शोधलं पण मला असं लोकल शॉपला पण मी इथं पण पुण्यात बघितलं पण मला असं कुठं दिसलं नाही. जेव्हा अक्कलकोटमध्ये गेले ना म्हणजे प्रत्येक दुकानात हे होतं, कारण तिथं कसं जास्त म्हणजे तिथं घेतल्या जात असेल आणि तिथंच भेटत असेल शक्यतो, म्हणजे देवस्थानाच्या ठिकाणी भेटतं. पण मी एक दोन ठिकाणी गेले ना मला तिथं अजिबातच भेटलं नाही. मग तिथं गेल्यानंतर पहिलं हे मी बघितलं आणि स्वामींच्या पादुका पण मला आणायच्या होत्या. मग मी दोन्ही पण तिथून अक्कलकोटवरून घेऊन आले. यात होतं बसणं आणि स्वामी म्हणजे आपल्या मूर्तीवर ठेवण्यासाठी फेटा पण होता, साईडने दोन पिलो पण होते, असं म्हणजे छान बसणं होतं. आणि त्यानंतर शॉल पण होती, म्हणजे साईडने आपण जे शेला घेतो वगैरे तसं पण होतं. पण माझ्याकडे मूर्ती नसल्यामुळे मग ते असं बसत नव्हतं. ते थोडंसं असं मूर्तीला कसं असं गळ्यात ठेवून द्यावं लागतं, मग मी ते ठेवलंच नाही, कारण ते म्हणजे फोटोला नाही व्यवस्थित व पडला पण असता फोटो, कारण ते कडक होतं ना, त्याच्यामुळे मी काही ठेवलं नाही. मग जे साईबाबांची जे फ्रेम आहे ना तिथे ते ठेवून दिलं. आणि मी छोट छोट्या अशा माळ आणल्या ज्या आपल्या घरात देवाऱ्यात जे देव असतात ना, गणपती बाप्पा किंवा देवी वगैरे जे असेल ना त्यांच्यासाठी अशा छोट छोट्या माळ आणल्या आहेत. तर त्या पण मग स्वामी महाराजांना घालून घेतली ती माळ. आणि त्यानंतर सगळे फुलं वगैरे आणि स्वामींच्या पहिल्या पादुका मी काय केलं, पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर म्हणजे आपल्याकडे दूध किंवा दही असेल ना तर पण आपण पहिल्या पहिले काय करायचं, दही आणि धुवून घ्यायची, त्यानंतर थोडंसं दूध टाकायचं, परत धुवायचे आणि नंतर पाणी टाकायचं, सगळं धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे मध वगैरे असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे मध वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे मी साधं सिंपल पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती थोडेफार एक दोन फुलं टाकायची, त्याची पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं आणि स्वामींचं नाव घ्यायचं आणि आपल्या देवाऱ्यात त्या ठेवून द्यायच्या. असं काही नाही की तुमच्याकडे सगळ्याच गोष्टी पाहिजे, तुम्ही साधं सिंपल पद्धतीने पण त्या पादुकांचं पूजन करू शकता. आणि मी पण असंच केलं आहे, साधं पहिले पाण्याने धुवून घेतल्या, त्यानंतर ते तिथं ठेवलं. स्वामींचं जे पारायण आता मला वाचायचं आहे ना, म्हटलं आज तिथे ठेवूया आणि त्यानंतर उचलून मग उद्या मी देवाऱ्यात ठेवणार. तर तिथं फोटो समोर ठेवला, त्याच्यावरती पहिले स्व स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, एक दोन फुलं वाहिली आणि हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर स्वामींचं नाव घेतलं आणि सगळं चांगलं होऊ द्या, सगळं असं आपल्या मनात ज्या इच्छा आहे त्या बोलायचं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता पटकन पूजा करून घेऊ, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला होता, परत मला ऑफिसला पण जायचं आहे. आणि त्या परत संध्याकाळी आल्यानंतर कारण वेळ भेटणार नव्हता, परत मंदिरात जायचं. आज चतुर्थी पण होती, योग योगायोग असा होता की मी चतुर्थी पण धरते आणि गुरुवार पण धरते, त्याच्यामुळे चतुर्थी आणि गुरुवार माझे एकाच दिवशी आलेले होते. इतका मस्त योगायोग झाला ना. तर चतुर्थीचं मग गणपती बाप्पांचं पण दर्शन होईल आणि स्वामींचं पण दर्शन होईल, त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही इथेच आपले जे दररोजच्या मंदिरात जातो प्रत्येक गुरुवारी तिथंच जाणार आहे दर्शनासाठी, तर संध्याकाळी जाऊया तिथं. आणि तर चला मग आता मी पटकन वाचून घेते, कारण खरंच खूप उशीर झालेला होता. ऑफिसला गेले पण ऑफिसला मला जास्त काही shoot म्हणजे आज इच्छाच नव्हती अजिबातच माझी shoot करण्याची, त्याच्यामुळे मी एक पण क्लिप अजिबातच shoot केली नाही. त्यानंतर म्हटलं चला आज चतुर्थी पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर प्रत्येक म्हणजे चतुर्थीला आम्ही तसं आरती करतोच, गणपती बाप्पांची करतो. मग म्हटलं चला आज हे करून घेऊया, आरती करून घेऊया. त्याच्यानंतर आरती केली आणि संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाप्पांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
तर आपण एखादी गोष्ट मनापासून करत असेल ना तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला असं वाटतं की कधी ती गोष्ट परत येईल. कारण मला असं झालं आहे की हा गुरुवार गेला ना लगेच दोन दिवसात असं वाटतं दुसरा गुरुवार आलाय की काय, म्हणजे इतके पटापट गुरुवार जात आहे ना अक्षरशः. आता हा माझा नववा गुरुवार होता, आता पुढचा येणार तो दहा दहावा गुरुवार असेल. म्हणजे एवढे फास्ट दिवस जात आहे ना कळतच नाही. आरती केल्यानंतर आम्हाला मंदिरात जायचं होतं आणि परत आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता, कारण आज गुरुवार होता. आणि काय झालं काय माहिती, प्रत्येक गुरुवारी मला एवढी भूक लागते ना, आज अजिबातच भूक नव्हती. मग त्याच्यामुळे जास्त तर मी म्हटले चला जाऊ दे आजच्या दिवस एवढं. आणि थोडंसं आजारी पण होते, मग राईसच बनवणार होते, फक्त नॉर्मल राईस बनवू म्हटलं, बाकीचं तर काही बनवणार नव्हते. तर मंदिरातून आल्यानंतरच मी सगळी गोष्ट करणार होते, म्हणजे फक्त राईस टाकायचा होता, बाकीचं पण सगळं आल्यानंतरच करेल. कट वगैरे करायचं होतं, जे म्हणजे राईसचं टोमॅटो वगैरे कट करायचे होते, पण ते पण आल्यानंतरच मी सगळ्या गोष्टी करेल. तर पण जर आपल्या घरात देवाचं जर काही करत असेल ना, खरंच घर पण एकदम असं प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण एकदम प्रसन्न होऊन जातं. कधी वाटतं की म्हणजे आपण ही गोष्ट करावी किंवा ही गोष्ट कधी होईल असं खरंच एखाद्या दिवशी खरंच खूप वाटतं. आणि मला तर म्हणजे असं जे काही नवीन जर करायचं असेल ना देवाचं वगैरे तर ते करण्याला एवढा इंटरेस्ट येतो ना, अजिबातच कंटाळा येत नाही. मग आरती झाली आणि पटकन निघणार होतो, कारण तिथं पण आज गुरुवार पण होता आणि चतुर्थी पण होती, त्याच्यामुळे मंदिरात पण गर्दी असणारच. तसं आज काही नाही, गुरुवार म्हणजे संध्याकाळची वेळ होती, थोडंफार आम्ही लवकरच चालवलो होतो, सात वाजताच निघालो होतो, सात साडेसातच्या दरम्यान तिथं थोडीफार असते गर्दी, पण चला म्हटलं आता जाऊया पटकन दर्शन घेऊन येऊया. आणि गेलो तर तिथे मस्त जास्त तर काही गर्दी नव्हती, कारण आम्ही थोडंसं लवकर आलेलो होतो. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं, सगळे देव आहे त्यांचं सगळ्यांचं दर्शन घेतलं, थोडं थोडंसं बसलो आम्ही तिथे. आणि शेवटी म्हटलं चला आता घरी जाऊन परत बनवायचं पण आहे स्वयंपाक. आणि मस्त असा दिवस गेला. आज माझा नववा गुरुवार होता, छान गेला आणि ऑफिस पण एकदम मस्त झालं. Thanks for watching. चलो बाय.